तुम्ही वक्तृत्वासाठी काय केलं? वक्तृत्वानं तुमच्यासाठी तुमच्या जीवनात येऊन काहीतरी करायला. पण ठीक आहे, आज तुमच्याकडे पैसा आहे, पैशासाठी काहीतरी केलं ना, पैशासाठी काहीतरी केलं ना तुम्ही, राब राब राबला, हं? दिवसभर राब राब राबल्याशिवाय पैसा येत नाही. दिवसेंदिवस अनेक दिवस राब राब राबल्याशिवाय तुमच्याकडे पैसा आला नाही. मग राब राब राबल्यानं त्याला वेळ दिला, त्याला सर्वस्व दिलं. अहो काय नाही दिलं पैशासाठी? पैशासाठी महाराज वेळही दिला, पैशासाठी शरीराची एनर्जी खर्च केली, मनाची, बुद्धीची, चला अंतकरण चतुष्टय आहे, सगळंच मन, बुद्धी, चित्त, सगळं सगळं केलंय, चिंताही केली आहे, आणि मग पैसा आलाय. लक्षात आलं का? पैशाला काहीतरी दिलं त्यावेळी पैसा आपल्याकडे आला. पद मिळवायचंय तुम्हाला, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, काहीतरी केलं मन पद तुमच्याकडे आलं. प्रसिद्धी काहीतरी केलं तुमच्याकडे आले. मग वक्तृत्वाला काय दिलं मग त्यानं तुमच्याकडे यावं यासाठी तुम्ही काही त्याला दिलं का? त्याच्यासाठी काही केलं का? आणि त्याच्यासाठी काही केलंच नसेल तर मग वक्तृत्वानं तुमच्याकडे काय यावं? नाही म्हणजे या दुनियेत ना फुकट काही भेटत नाही आणि उधारही काही भेटत नाही. यदि हम कफन भी लेते हैं तो हमारी जिंदगी देकर लेते हैं. माणसाच्या आयुष्यात माणसाला फुकट आणि उधार काहीच मिळत नाही. साधं कफन बी घ्यायचं झालं तर आधी जीव द्यावा लागतो आणि मग कुणीतरी कफन घेऊन येतं. यदि हम कफन भी लेते हैं तो हमारी जिंदगी देनी पडती है. जीव दिला तर ते पांढरं कपडं कोणीतरी घेऊन येते हो. पांढरा कपडा सुद्धा आयुष्यात कधी मोफत भेटत नाही. मग भाषण मला चांगलं जमावं ते कसं शक्य आहे? म्हणजे काहीतरी दिल्याशिवाय काहीतरी मिळतच नाही. जगाचा हा साधा सरळ नियम समजून घेऊन मग वक्तृत्वाला आम्ही काय दिलं पाहिजे? तर वक्तृत्वाला आवश्यक ज्या गोष्टी आम्ही द्यायला हव्यात त्या आम्हाला आम्ही दिल्याच नाही कधी, आणि म्हणून चांगलं वक्तृत्व आमच्याकडे आलं नाही, आणि म्हणून आम्ही तेच घोपकीत बसलो. वक्ता दसहस्रेसु, दहा हजारात एक वक्ता असतो. आणि मी छाती ठोकपणे सांगतो, मी माझ्या संशोधनातून सांगतो, मी करत असलेली ही साधना आहे माझी, पंधरा सोळा वर्षाच्या अनुभवातून सांगतो की वक्तृत्वाला तुम्ही वेळ द्या, वक्तृत्वाला तुम्ही मन द्या, वक्तृत्वाला थोडी बुद्धी द्या, वक्तृत्वाला तुमचा वेळ द्या. वक्तृत्व तुमचं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला वेळ असतो, पण वक्तृत्वाला वेळ नाही. साधा नियम सांगतो, शरीर सदृढ करायचं असेल तर रोज सकाळी एक तासभर जर व्यायाम केला तर तुमचं शरीर निरोगी राहायला मदत होतं, शरीर चांगलं सदृढ राहतं, निरोगी राहतं.